रोम रोम भाइयों, सिस्टम पार देंगे।
रामकृष्ण हरी मंडळी, श्रावण तर संपला, आता पुढं काय?
काही डोके लाईत बसू नका. आता मी माळकरी आहे, पपटावानी बोलतो. मरायच्या टायमाला अंड्याची पोळी मागू शकतो, त्यात काय सांगते ना.
आज थोडे कपड्यांची शॉपिंग करायची होती म्हणून बाबांनी काढली एक जड, उचललं मला आणि टाकलं गाडीवर. मग काय, निघालो बुवा Akolachya दिशेने. जाता जाता मी बाबांना बोललो, बाबा आपल्याला नक्की कोणत्या दुकानात जायचंय ओ? बाबा म्हटले, तू टेन्शन नको घेऊ बाळा, मी नेतो बरोबर. चलो. पोहोचलो भाऊ एकदाच लोकेशन वरती. पीछे देखो पीछे. बाबाने डायरेक्ट आणलं होतं परफेक्ट होलसेलर मध्ये. या नवीन दुकान झाले बर का कपड्याचं. घुसलो बा मग पटकन आतमध्ये. पायऱ्या चढून दमलो होतं म्हणून गेल्या गेल्या पहिलं खुर्चीवर बसलो.
कैसा लगा मेरा मजाक?
बाबांनी घातलं बा एक जॅकेट. सगळी शॉपिंग बिपिंग झाली, बिल बिल पेड केलं. मग निघालो तिथून दुसऱ्या दुकानात. दुसऱ्या दुकानात पोहोचल्यावर मला दिसले गॉगल्स. मग म्हणलं पावा जरा ट्राय करून सांग भाऊ. मग मंडळी मला दिसतोय का मी Rajnikant सारखा?
तेरी नजरों ने दिल का किया जो हशर, असर ये हुआ.
इकडे यांची शॉपिंग चालू आहे. तोपर्यंत म्हणलं मी थोडं खेळून घेतो. चालू होतं माझं खेळायचं तडाखा. मग
मेरे हालात ऐसे हैं कि मैं कुछ कर नहीं सकता.
एवढं सगळं झाल्यावर निघालो बाबा बाहेर सगळे शॉपिंग करून. मग मी बाबांना बोललो, बाबा तुम्ही मला कायच घेतलं नाही. मग बाबांनी मला एकदम जक्कच मध्ये रॉकस्टार शर्ट घेतला. बरं ते जाऊ दे भाऊ, आता मी जातो घरी. पण तुम्ही आपल्या लाडक्या Duguच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या व्हिडिओला लाईक, कमेंट आणि शेअर करा.
करा.
टाटा भावांनो.